नमस्कार, आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, saidrushti netralaya sangamner. आज आपण पाहणार आहोत डिजिटल डोळ्यांच्या तणावाचे व्यवस्थापन. म्हणजे सर्वात महत्त्वाचं, सततच्या स्क्रीनमुळे आपल्या डोळ्यांवर होणारा ताण कमी करण्यासाठी काही उपाय आपण आज पाहणार आहोत. पहिला उपाय 20-20-20 हा जो नियम आहे, यामध्ये 20 मिनिटांनी 20 सेकंद 20 फूट अंतरावर पाहणे, म्हणजे यामुळे आपल्या डोळ्यांवरील ताण कमी होण्यास मदत होईल. दुसरी गोष्ट, स्क्रीन ब्राईटनेस हा कमी ठेवणे, त्याचा कॉन्ट्रास्ट जो आहे तो आपण त्याचा दोन्हीचा मॅच करून तो कमी करणे. तिसरी गोष्ट, उचित अंतरावर आपण जो आपला लॅपटॉप किंवा मोबाईल किंवा याचा अँगल जो आहे तो 20 ते 24 इंच या अंतरावर आपला राहायला पाहिजे. चौथी गोष्ट, ब्लू लाईट फिल्टर. आपल्या मोबाईल स्क्रीन किंवा आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनला ब्लू लाईट फिल्टर आपण लावू शकतो. पाचवी गोष्ट जी आहे ती नियमित डोळ्यांची उघडझाप. यामुळे आपली डोळ्यांचे जो लेअर असतो, ऑइली आपला लेअर असतो की त्यामुळे आपल्याला ड्रायनेस किंवा कोरडेपणा आपल्याला जाणवत नाही. सहावी जी गोष्ट आहे की स्क्रीनवर आपल्या प्रतिबिंब पडायला नको. आपली जी इमेज असते ती बऱ्याच वेळा स्क्रीनवर पडते आणि त्यामुळे डोळ्यांवर त्रास होण्यास सुरुवात होते. सातवी गोष्ट जी आहे की काही डोळ्यांचे व्यायाम. आपण जर बघितलं तर काही डोळ्यांचे व्यायाम जे आहे की या डोळ्यांची उघडझाप असेल, डोळ्यांची रोटेशन असेल, ह्या व्यायामामुळे आपल्या डोळ्यांवरील ताण कमी होऊ शकतो. आठवी गोष्ट जी आहे की हायड्रेशन किंवा आहार. आपण पाण्याचं प्रमाण हे जास्तीत जास्त ठेवायला पाहिजे. त्यासोबतच आपण जर आहार बघितला तर आहारामध्ये गाजर असेल, पालक असेल, अक्रोड असेल, ओमेगा 3 फॅटी ॲसिड यासारखे काही घटक ज्यामध्ये असते तसा आहार आपण डोळ्यांसाठी आपण तो सेवन करू शकतो. जी आपली दहावी गोष्ट आहे टेक्स्ट टू स्पीच, हा जे तंत्र आहे की यामध्ये काय आपण जेव्हा मोबाईल किंवा आपल्याला काही वाचन करायचं असेल तर या तंत्रज्ञानामुळे आपण ते ऐकू शकतो. जे आपल्याला वाचायचे आहे ते आपण त्या तंत्रज्ञानामुळे ऐकू शकतो. यामुळे डोळ्यांवर होणारा ताण हा कमी होऊ शकतो. त्यानंतरची गोष्ट आहे की डोळे कोरडे पडत असल्यास त्याला आपण आर्टिफिशियल आपण टिअर जे आहेत ते आपण वापरू शकतो. त्यासोबतच आपण आपल्या मोबाईलचा जो फॉन्ट, जे अक्षरांचा फॉन्ट आहे त्याचा आपण आकार हा मोठा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे उपाय आपण करू शकतो. यासोबतच आपण हे जर आपल्याला अशीच डोळ्यांच्या बद्दल नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक.